नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Somnath Kapse, M S C agri agronomy. यावर्षी जास्त पाऊस काळ झाल्यामुळं द्राक्ष बागेतील अन्नद्रव्य व्यवस्थापनावरती कशा पद्धतीनं परिणाम झाला याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पाऊस काळ जास्त झाल्यानंतर जमिनीवरती किंवा न्यूट्रिएंटवरती काय नेमका परिणाम होता याबद्दल थोडंसं आपण चर्चा करूया. जास्त पाऊस काळ झाल्यानंतर मित्रांनो, जमिनीमधील जो नायट्रोजन आहे तो लिच आउट होऊन जातो. पाऊस काळानंतर नेमकं कोणकोणती मॉलिक्यूल लिच आउट होऊन जातात याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊ. पहिला आहे नायट्रोजन, दुसरा मॉलिक्यूल लिच आउट होतो तो म्हणजे आहे पोटॅश के. त्यानंतर जो मॉलिक्यूल लिच आउट होऊन जातो आपल्या पानातील क्लोरोफिल म्हणजे हिरवटपणा येण्यासाठी ज्याची गरज असते तो मॅग्नेशियम ही पावसामुळं लीच आउट होऊन जातो. त्यानंतर बोरॉन हा देखील मायक्रोन्यूट्रिएंटमधला मॉलिक्यूल पावसाने लीच आउट होऊन जातो. सल्फेट फॉर्ममधला सल्फर हा सुद्धा पावसाने लीच आउट होऊन जातो. मित्रांनो, थोडक्यात बघूया नेमकं पावसामुळे लीच आउट कुठला मॉलिक्यूल होत नाही, तर लीच आउट फॉस्फरस हा मॉलिक्यूल पावसामुळे लीच आउट होत नाही, कारण फॉस्फरस हा बाइंडिंग स्वरूपात असतो, कधी ॲल्युमिनियम बरोबर, कधी कॅल्शियम बरोबर, कधी फेरस बरोबर. ह्या वर्षी थोडंसं बारकाईनं बघितलं असता फेरसची डिफिशियन्सी ज्या प्लॉटवरती गेल्या वर्षी किंवा ह्या वर्षी ह्याच्या अगोदरच्या वर्षी जाणवत होती, खास करून चुनखडीयुक्त आणि एस एस एन व्हरायटीमध्ये, ती देखील फेरसची डिफिशियन्सी ह्या वर्षी जाणवली नाही. याचं कारण थोडंसं बघूया. पाऊसकाळ जास्त झाल्यामुळे जमिनीतील ऑक्सिजनची लेवल कमी झाली आणि ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळं रिडक्शन ॲक्शन त्या ठिकाणी चालू झाली आणि एफ ई थ्रीमधला फेरस हा एफ ई टूमध्ये आला आणि एफ ई टूमधला फेरस हा झाड लवकर उचलतात. दुसरी गोष्ट, पावसामुळे जमिनीतील active calcium C A two plus कमी झाला आणि ज्यावेळेस सी ए टू प्लस कमी होतो त्यावेळेस त्यावेळेस फेरस झाडांना लवकर उपलब्ध होतो. जास्त पाऊसकाळ झाल्यामुळे साधारणतः झिरो पॉईंट टू ते झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटपर्यंत पी एच कमी आला आणि पी एच कमी झाला की फेरस अवेलेबल होतो. त्यामुळं बऱ्याच भागामध्ये फेरसची डिफिशियन्सी काही प्रमाणात कमी जाणवते.
आता तुम्ही म्हणाल कॅल्शियम कार्बोनेट असणाऱ्या जमिनीत देखील यावर्षी कॅल्शियमची डिफिशियन्सी जाणवायला लागली. तर मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये सॉइल रिपोर्टमध्ये कॅल्शियम आहे कार्बोनेट स्वरूपात, कॅल्शियम कार्बोनेट, परंतु आपल्या पिकाला जो लागणारा सी ए टू प्लस आहे ॲक्टिव्ह कॅल्शियम, तो देखील पाण्यामुळे लीच आउट झालेला आहे, जास्त पावसामुळे लीच आउट झालेला आहे. त्यामुळे ज्या बागा कॅल्शियमची डिफिशियन्सी दाखवत नव्हत्या अशा बागात देखील ऑक्टोबर छटणीनंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला शेंडावाढीसाठी अडचण आलेली आहे. त्यामध्ये नायट्रोजन, कॅल्शियम याची कमतरतेचे परिणाम आहेत. दुसरी गोष्ट, घडामध्ये ह्या वर्षी कडकपणा जाणवतोय, तर त्यासाठी आपण कॅल्शियमचे स्प्रे चिलेटेड असतील, ऑक्साईड असतील, हे देखील घेणं गरजेचं आहे, ती पूर्तता करणं गरजेचं आहे. धन्यवाद.